Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या देशभर जी धूम चालू आहे, अखंड हिंदुस्थानचे दैवत समजल्या जाणाऱ्या प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना अ, अयोध्या येथे चालू आहे. त्याचा देशभर जल्लोष सुरू आहे. शहरी भागासह ग्रामीण भागात देखील याचा जल्लोष आपल्याला पाहावयास मिळत आहे. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे आपण आता आलेलो आहोत. एक अवलिया कुटुंब, छप्पन वर्षाचा अवलिया युवक, युवक का म्हणतो तर अगदी तरुणपणापासून वेगवेगळे उपक्रम राबवून त्याने निरेकरांची वाहवा मिळवली. त्या अ, जगदीश पटेल याने जी एक्केचाळीस फुटी श्रीरामाची प्र प्रतिकृती बनवलेली आहे त्या ठिकाणी आता आपण उभे आहोत. एक मोठी अशी प्रतिकृती ही पाहण्यासाठी निरेसह निरेतील परिसरातील आबालवृद्धांची गर्दी झालेली आहे. हे जी प्रतिकृती आहे ही बनवण्याची कल्पना कशी यांच्या डोक्यात आलेली आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत हा छप्पन वर्षांचा युवक जगदीश पटेल. नमस्कार.
नमस्कार.
कसं आपल्या डोक्यात कसं आलं की हे प- प- मूर्ती जी हे प्रतिकृती जी बनवली आहे ती कशा पद्धतीने?
तर प्रत्येकाची पाचशे वर्षापूर्वीची वर्षापूर्वीची प्रतीक्षा होती.
बर
आतापर्यंत मी रा रावण बनवायचो, रामाकडनं वध करून घ्यायचो.
बर
पण ह्यावेळेस असं वाटलं की आता ही राम वनवासातनं किंवा आपल्या धर्तीवर परत आपल्या घरी आगमन झाल्यासारखं एकदम मनापासून आनंद वाटतोय. म्हणून मी एक्केचाळीस फुटाची रामाचे कटआउट काढून त्याचं सेलिब्रेट किंवा उत्सव मनवतो.
या कामी आपल्याला कोणाकोणाचे सहकार्य मिळाले?
ह्या कामामध्ये आमच्या सगळं सहपरिवार, सहकुटुंब, मित्र, खास करून प्रशांत डायगुरे, डॉक्टर कुलदीप काकडे, आमची मन काय म्हणतात कल्पना कल्पना महिला मंडळ, तिकडं सुना सोन्यांचं हे सगळे बर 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 हां ह्यांचे ह्यांच्या सगळ्यांचे
बर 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 जे काय असतील ते जे काय असतील ते जे काय असतील ते. पण आम्ही असं ऐकलंय की गेल्या जवळजवळ तीस ते चाळीस वर्षापासून आपण अ, अ, रावणाची प्रतिकृती म्हणा किंवा मुरुड जंजिरा, नदीमध्ये मुरुड जंजिरा आपण बनवलेला आहे. या ज्या कल्पना आहेत त्या कशा आपल्या सुपीक, आपलं शिक्षण सुद्धा कमी आहे, म्हणजे कशामुळे या कल्पना येतात ते कशामुळे काय?
नाही नाही ते काय काय गोष्टी कशा असते की मंदिर आपलं दिवाळीच्या टायमाला आपण जेव्हा किल्ला बनवतो तेव्हा असं वाटतं की एवढीसा किल्ला बनवून आपल्याला मजा नाही. राजे महाराजांनी एवढे मोठे मोठे किल्ले बनवले, तर आपण एक छोटासा तरी जंजिराची प्रतिकृती नीरा नदीमध्ये आपण उभी केली ती मुरुड जंजिराची.
बर बर.
आणि ती बघायसाठी आपण एक छोटीशी नाव ठेवली होती. त्या नावेतनं फिरून फिरून बारक्या पोरांना त्याचं प्रदक्षिणा घालून दर्शन करायला लावलं. आणि बाकी सव्वीस जानेवारीला एकोणीसशे चौऱ्याण्णवला एक अठ्ठावीस जणांचं इंडो सुझुकीवर बसून सव्वीस जानेवारीला नीरा महात्मा गांधीमध्ये आणि नीरा प्रभात फेरी अठ्ठावीस जणांना बसून आपण गावातनं मिरवणूक काढली.
ही जी फेरी सांगितली इंडो सुझुकी या स- अ, गाडीवरती शंभर सीसीच्या गाडीवरती अठ्ठावीस जण बसून पूर्ण नीरा शहराला त्यांनी फेरा मारलेला होता आणि तो रेकॉर्ड लिम्का बुक ऑफमध्ये अ, घेतला होता का?
घ्यायचं चाललं दिल
घ्यायचं चाललं होतं. म्हणजे इतका हा अवलिया माणूस आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी काही महिलाही आहेत.
जय श्रीराम. ही जी प्रतिकृती बनवलेली आहे जगदीश पटेलनी, ते एकोणीसशे त्र्याण्णवपासूनच त्याने एक बनवलेली होती आणि एकोणीसशे ऐंशीपासून मी जे त्यांना बघतीये आणि गणपतीचे वगैरे त्यांचे कार्यक्रम, त्यांचे सगळे ते काय म्हणतो आरास वगैरे जे आहेत भव्य दिव्य आणि सुंदर करतात ते.
साड्या घेतल्या.
आणि त्यांच्या स्वतःच्या मनाची कल्पना आज आम्हाला त्यांच्यापासून किंवा आमच्यापासून सगळ्यांपासून आम्हाला हे प्रोत्साहन त्यांच्यापासून मिळत आहे आणि ह्यापुढेही त्यांना आम्ही देत आहोत.
सोमेश्वर रिपोर्टर, मी विजय लकडे, पुरंदर.